कार्यकर्ती आशाताई बाबूसिंग परिहार, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आमच्या मागण्या, आज माझं वय बासष्ट वर्ष झालं, आतापर्यंत आम्हाला काही नाही. ग्रॅच्युटी लागू आता झाली, पेन्शन लागू झाली पाहिजे, मानधन वाढ झाली पाहिजे. आता दोन वर्षापर्यंत काय काय होईल याचा आम्ही विचार करालो. मोर्चामध्ये कुठे बी आम्ही तयार आहोत जाण्या येण्यासाठी. आम्ही कधी कोणत्या मोर्चामध्ये नाही म्हणून नाही, नेहमी जाणार आहे. मी आणि माझ्या मैत्रिणी कुलकर्णी ताई, जिजाताई, माझ्या मैत्रिणी माझ्यासोबत नेहमी तयार असतात.
मी अंगणवाडी कार्यकर्ती यक्राळा, तालुका हदगाव. माझं नाव आहे आशाताई तुकाराम हिंगडे. आम्ही वीस एकोणीसशे पंच्याण्णव पासून इथे नोकरी करतोय, तरी आम्हाला तुटपुंज मानधन देतात. त्या मानधनामध्ये आम्ही समाधानकारक नाही आहे. शासनानं आम्हाला चांगलं मानधन द्यावे आणि आम्ही आता पस्तीस वर्षाची सेवा करून सुद्धा आम्ही खाली हाताने जाणार नाही. आम्हाला शासनाने ग्रॅज्युटी दिली पाहिजे आणि आमचं पेन्शन चालू केलं पाहिजे. ही आमची शासनाला मागणी आहे आणि ते झालंच पाहिजे आणि आमच्या संघटनेनं आम्हाला करून दिलंच पाहिजे. आम्ही असं सरकारला भांडून झगडून घेतो, कारण हा आमचा हक्क आहे. आम्हाला हा हा आमचा हक्क आहे. आम्ही आमच्या गावामधले, खेड्यापाड्यामधले लहान लहान मुलं बेसमेंट तयार करत आहोत आणि इमारत तयार करायला त्यांना काही वेळ लागणार नाही, पण बेसमेंट करायला खूपच टाइम लागतो. त्याच्यासाठी आम्ही लहान लहान मुलांसोबत राहतो. लहान लहान मुलं आम्ही मुलं न समजून आम्ही त्यांची ईश्वर सेवा करत आहोत. ते ईश्वर सारखे आहेत लहान मुलं. आम्ही हे बेसमेंटचं काम करत आहोत, तरीही शासनाने आमचा हे प्रश्न लक्षात घेऊन आम्हाला त्यांनी मानधनात वाढ दिली पाहिजे. पहिला मुद्दा आमचा आहे की आम्ही पेन्शन दिलं पाहिजे, कारण आता आम्ही दिवसेंदिवस म्हातार होत चाललेलो आहोत. म्हातारपणी आम्हाला कुणाच्याही पुढे हात पसरण्याची वेळ आली नसली पाहिजे. ही आम्हाला शासनाला सांगून द्यायचं आहे की आमची ग्रॅज्युटी आणि आमचं पेन्शन दोन गोष्टी केल्या पाहिजे, असं आम्हाला शासनाला म्हणायचं आहे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ आणि कृती समितीच्या वतीनं राज्यभर शासनाकडे ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मंजूर लवकर होत नाहीत, म्हणून शासनाच्या विरोधामध्ये राज्यभर तीव्र आंदोलनं, धरणे, रस्ता रोको कार्यक्रम चालू आहेत. आज नांदेड येथे अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीनं भव्य या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी काळम मॅडम यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की अंगणवाडी कार्यकर्तीला जे आम्ही कोर्टातून ग्रॅच्युइटी मिळवून दिलेले आहे त्याचा शासनानं तात्काळ जी आर काढावा. दुसरं, अंगणवाडी कार्यकर्तीला दरमहा पेन्शन देण्याचं शासनानं मान्य केलेलं आहे.
त्याचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, पण त्याचा जी आर काढावा. आणि आता अंगणवाडी कार्यकर्तींना दहा हजार आणि मदतनीसना साडेपाच हजार रुपये मानधन मिळते, त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत नाही. आणि म्हणून त्यांना अंगणवाडी कार्यकर्तीला दहा हजार म्हणजे टोटल वीस हजार, मदतनीसला साडेसात हजार म्हणजे साडेबारा हजार दरमहा मदतनीसला मानधन देण्यात यावं. सोयाबीन काढायला जाणारी, मजुरी करणारी बाई, शेतामध्ये काम करणारी बाई, तिला आज पाच ते सहा हजार रुपये, म्हणजे पाच ते पाचशे ते सहाशे रुपये तिला दररोज रोजगार मिळतो आणि तिचं दहा ते पंधरा हजारापर्यंत मासिक वेतन तिथं जातं. आणि आम्ही शासनाचं महत्वाचं काम करतो. महत्वाचं काम करणाऱ्याला दहा हजार आणि साडेपाच हजार मानधन देऊन शासन आमची चेष्टा करतंय, ती चेष्टा थांबली पाहिजे आणि आमच्या सगळ्या मागण्या मंजूर व्हाव्यात यासाठी जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन चालू आहे.